नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया गोडी डाळ, म्हणजे माझ्या घरी कशी बनते ती दाखवते मी तुम्हाला. तर इथे बघा मी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतली आहे, कारण कधी कधी काय होतं पित्त होतं तूर डाळीमुळे, त्याच्यामुळे थोडी मूग डाळ मिक्स करून घातली तर तेवढंसं पित्त जाणवत नाही किंवा ढेकर बिकर येणं असं होतं ना, तर ते होत नाही, म्हणून मी मिक्स डाळ वापरते, थोडी तूर डाळ आणि थोडी मूग डाळ. तर मग टोमॅटो ओली मिरची टाकून आपण चार शिट्ट्या करून छान अशी डाळ उकडून घेतली. आता फोडणीत बघा आपण तेल टाकलं, जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि फोडणी छान अशी परतून घेतली. हे बघा इथे तडतडवून चांगली घ्यायची. त्यानंतर आपण उकडलेली डाळ होती, टोमॅटो आणि ओली मिरची हे सगळं मिश्रण होतं ते फोडणीमध्ये आपण ओतलं आणि जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकलं, ते सुद्धा मी गरमच पाणी टाकलं. आणि ह्याच्यात आपण टाकूया आता थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि मस्तपैकी दणकावून एक उकळी काढूया. तुमच्या घरी कशी डाळ बनते ती सांगा, ह्या डाळीला काय म्हणतात ते पण सांगा. आमच्याकडे तरी गोडी डाळ बोलतात. तसंही डाळीमध्ये तुम्हाला माहिती आहे वरण, त्याच्यानंतर लग्ना समारंभात एक वाटण वापरलं जातं, अशा डाळी बनतात. नुसती जरी डाळ आहे ती मीठ टाकून फोडणी दिली तरी छान लागते. तर बघा कोकण आलं तर खोबरं आलं, तर मी खोबरं टाकले, वरून कोथिंबीर टाकली आहे आणि पुन्हा एक उकळी काढली. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत एक उकळी काढल्यानंतर मस्तपैकी आपल्याला ही डाळ तयार झाली बघा जेवणासाठी. तर सध्या तर श्रावण चालू आहे, वरून थोडंसं तुम्हाला आवडत असेल तर गूळ किंवा थोडीशी साखर तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे तसं नाही टाकत, पण मी टाकली आहे थोडीशी, कारण श्रावण चालू आहे म्हणून. इथे अशी आपली डाळ तयार. धन्यवाद.